नमस्कार मंडळी, आजकाल प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना वाटते की आपली जी मुलगी आहे श्रीमंत घराच्या श्रीमंत मुलांना द्यावी, म्हणजे श्रीमंत घरी आपली जी मुलगी आहे ते चैन विलासामध्ये राहील, तिला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही, तिला सर्व भौतिक सुखसुविधा जाग्यावर उपलब्ध होतील, ती ऐश्वर्यसंपन्न व राणीसारखे जीवन जगेल, सर्व भौतिक सुखसुविधा तिच्या पायावरती लोळण घेतील, समाजात व गावामध्ये आपली प्रतिष्ठा वाढेल, भावकीत व गावकीमध्ये मोठ्या अभिमानाने सांगता येईल की माझी मुलगी जी आहे खूप मोठ्या घरी दिलेली आहे, तिच्या घरी अमाप पैसा व संपत्ती आहे, अलिशान गाडी व अलिशान बंगला आहे, तिच्या घरी नोकर चाकर आहेत, तिच्या घरी कशाचीच कमतरता नाही, असे नातेवाईकांना व भावकीला ठणकावून सांगण्यासाठी आणि आपली सामाजिक प्रतिष्ठा वाढावी म्हणून प्रत्येक आईवडील आपल्या मुलींना श्रीमंत घरी देण्याचे स्वप्न पाहत आहेत. पण त्यासाठी तो मुलगा दारुडा व व्यसनी आहे का? आपल्या मुलीला खरंच सुखी ठेवेल का? का दारू पिऊन आपल्या मुलीला रोजच त्रास देईल? या गोष्टीचा विचार करणे प्रत्येक आईवडिलाचे परम कर्तव्य आहे. केवळ मुलगा श्रीमंत आहे म्हणून कोणताही मागचा पुढचा विचार न करता मुलीला त्या घरी देणे म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारल्यासारखं आहे. पण आजकाल तेवढा विचार कोण करतोय? केवळ सामाजिक प्रतिष्ठेसाठी आपल्या मुलीला श्रीमंत स्थळ शोधते आणि आपल्या मुलीचे लग्न एकदाचे उरकून टाकतोय. म्हणूनच आजकाल समाजात व गावात आपल्या मुलीला श्रीमंत घरी देण्याची जणू प्रत्येक आईवडिलांची स्पर्धा आहे ते सुरू झाली आहे. त्यासाठी मुलींचे बिचारे आईवडील दिवसभर शेतामध्ये जीवाचे रान करतात, वीटभट्टीची किंवा ऊसाची उचल घेऊन जो एक एक पैसा आहे तो गोळा करतात, शक्य नसेल तर सावकाराचे जो कडून कर्ज काढतात आणि ऐपत नसताना देखील केवळ सामाजिक प्रतिष्ठेसाठी मुलाला मनमानी हुंडा देऊन आपल्या मुलीला त्या श्रीमंत घरी देतात. सोनं नाणं देऊन मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. लग्न जे आहे राजेशाही थाटामध्ये लावून देतात, लग्नाला गाव जेवण देतात, लग्नाला जे काही आपले सर्व पाहुणे आहेत त्यांना बोलावतात आणि आपली व आपल्या मुलीची जे काही हौस आहे ते पूर्ण करतात. मुलगी नवऱ्या घरी नांदायला जाते. एक दोन महिने नवरा व सासू सासरे त्या मुलीशी चांगले वागतात, पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळतात, तिला खूप खूप जीव लावतात. तिकडे मुलीचे आईवडील आता आपली मुलगी सुखाने व आनंदाने नांदत आहे म्हणून जे आहे ते समाधानी असतात. त्या दोघांचा संसार सुखाने चालत असतो. पण त्यांच्या या सुखी संसाराला कोणाची व कुठून व कशी नजर लागते हे कळायला मार्ग नसतो. त्या मुलीचा नवरा दारुडा व व्यसनी निघतो. तिथूनच त्या मुलीचा मानसिक व शारीरिक छळ जो आहे तो सुरू होतो. तिच्या चारित्र्यावर संशय घेतला जातो, तिला अनेक नावे ठेवून बदनाम केले जाते. तिचा जो नवरा आहे रोज दारू पिऊन येतो आणि तिला मारहाण करतो, तिला घाणघाण शिव्या देऊन तिच्या भावना दुखावतो. तुझ्या आईवडिलांनी लग्नामध्ये काय दिले? तुझ्या आईवडिलांनी लग्नामध्ये मला खूप कमी हुंडा दिला आहे, आता आणखीन हुंडारूपी म्हणून काहीतरी पैसे किंवा गाडी घेऊन द्यायला सांग. अशा प्रकारे त्या मुलीचा छळ काढतो. नाहीतर तू आमच्या घरामधून निघून जा आणि तुझ्या आईवडिलांकडे राहा, इकडे आमच्याकडे येऊ नकोस, असा जो मागणीचा तगाडा आहे मुलीकडे लावतात. तिचा छळ करून आपल्या घराबाहेर काढतात आणि त्या बिचारा मुलीला माहेरचा रस्ता दाखवतात. ती बिचारी मुलगी आपल्या आईवडिलांकडे जाते आणि आपल्या आईवडिलांना सर्व हकीकत सांगते. तेव्हा तिच्या आईवडिलांना हे ऐकून खूप खूप दुःख वाटते. पण मुलींच्या आईवडिलाच्या मनात तर काही वेगळ्याच अपेक्षा राहतात, पण इथे तर काही वेगळेच होऊन जाते. त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, त्यांना आभाळ फाटल्यासारखे वाटते. एवढे अतोनात दुःख त्यांना होते आणि मग ते पश्चातापात पडतात आणि स्वतःला जे आहे दोष देत बसतात. आता आपल्याला समाज काय म्हणेल, भावकी व नातेवाईक काय म्हणतील या विचारांनी ते हतबल होतात. असे जे प्रकार आहेत सध्या सगळीकडे सुरू आहे. नुकतेच घडलेले वैष्णवी हगवणे प्रकरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलं होतं. वैष्णवी हगवणे हिला तिच्या आईवडिलांनी भरपूर हुंडा देऊन आपल्या मुलीला श्रीमंत घरी दिले, पण श्रीमंत घरी तिच्यावर तिच्या नवऱ्याने व तिच्या सासू सासऱ्याने कसा अमानुषपणे मानसिक व शारीरिक छळ केला हे जे आहे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आईवडिलांना चांदीचे भांडे घेऊन द्यायला सांग म्हणून तिच्यावर वारंवार अमानुषपणे अत्याचार केला जात होता. तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला बदनाम केले जात होते. या रोजच्या शारीरिक व मानसिक छळाला कंटाळून तिने आपलं जीवन संपवलं. ही महाराष्ट्राला हादरवून लावणारी घटना होती. तर याचीच सीख घेऊन प्रत्येक आईवडिलांनी याचा थोडा विचार करावा. मुलगी श्रीमंत घरी दिल्यावरच सुखी राहते हा जो गैरसमज आहे सर्वात आधी जो मुलीच्या आईवडिलांनी सर्वात आधी टाळावा. हा जो गैरसमज आहे प्रत्येक मुलीच्या आईवडिलांनी त्यांच्या मनामधून काढावा. आपली मुलगी श्रीमंत घरी द्या किंवा गरीब घरी द्या याला माझा विरोध नाही. मुलगी केवळ श्रीमंत घरी सुखी राहील हे मीच काय कोणी पण सांगू नाही शकत. जो मुलगा निर्व्यसनी व होतकरू आहे आणि आपल्या मुलीला आयुष्यभर जीव लावून सांभाळू शकतो अशाच निर्व्यसनी, होतकरू आणि चरित्र संपन्न मुलाला आपली मुलगी जरूर द्या. तो तुमच्या मुलीला राणीसारखा ठेवेल. त्यांच्या सुखी संसाराला कोणाचीच नजर लागणार नाही. आणि श्रीमंत घरी द्याल तर आपल्या मुलीचे वैष्णवी हगवणेसारखे प्रकरण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे ध्यानात ठेवा. तुम्ही तुमच्या मुलीला श्रीमंत घरी देता वेळेस एकदा का 100 वेळा विचार करूनच द्या. मुलगा कसा आहे पूर्ण माहिती काढा, त्याच्या गावामध्ये फिरा, त्याच्या घरापासून फिरा, कसा काय आहे श्रीमंत, त्याचे आईवडील कसे आहेत, कसं काय आहे, हे सगळी माहिती काढूनच तेव्हा तुमच्या मुलीला त्या श्रीमंत घरी द्या.
नाहीतर जर गरीब घरचा जर मुलगा जर चांगला असेल, निर्व्यसनी असेल आणि चांगला असेल, त्याचे आईवडील चांगले असतील तर त्याला द्यायला काही हरकत नाही. एक वेळा हा विचार नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.